पुण्याला आलेलो आज महिना होत आलो मित्रांनो. एवढं मात्र चांगलं कळलं की कसं आहे, जेवढं लांब जाईन तेवढी नाती पण लांब जाते ती. ही तर पक्कं झालं. म्हणजे अनुभव आला बरं का, तुम्हाला माहीत नसेल, तुमच्या पण बाबतीत कधी पण ध्यानात ठेवा, जेवढं जवळ असेल तेवढी एकामेकाला गरज असते किंवा एकामेकाला विचारतं पुसतं. पण लांब गेल्यावर कुणी कोणाला विचारत नाही. विचारतं फक्त ती आपली, तुम्हाला सांगतो, घरची बायको आणि लेकरं पोरं तेवढंच. अहो मला एवढं कॉल आलं माझ्या घरच्यांचं, भावाचा कॉल, आईचा कॉल, वडिलांचा कॉल, बहिणीचा कॉल, दाजीचा कॉल. दाजी म्हणते अरे कुठं आहे, जेवला का नाही? बहीण म्हणते झोप आली का नाही? भाऊ म्हणतो काय अडचण आहे का तुला, तिथं व्यवस्थित काम आहे का? आई म्हणते माझं लेकरू जेवलं का, उपाशी झोपलंय का? आ कारण तिला फक्त माझ्यावरच माया, पांडू ह्याच्यावर कोणावर सुद्धा नाही. मला विचारते 4 वेळा की बाबा तेल लावलं का, व्यवस्थित आंघोळीला पाणी आहे का, तिथं काय हाल होतात का तुझं, कसं काम करतोय बाबा? हा वडील म्हणतात मी हाय खंबीर तुझ्या पाठीशी, कशाला कुठं जातोय? हा म्हणजे घरच्यांना एवढी काळजी माझ्या लागली ती मला कळत नाही एवढं प्रेम कसं काय मला जन्माला ह्यांनी घातलं. नशीब लागतं असे, धन्य धन्य लागतं की बाबा माझं नशीब की ह्यांच्या पोटी जन्म घेतला. आता तुम्ही माणसाला असं का बोलतोय समाधान, हे खरंच सांगायचं म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल काय गोष्टी. कसं आहे माहिती आहे का, खरं सांगतो ओरिजिनलमध्ये. आता अनुभव तर आलाय, इकडं पुण्याला आल्यापासून आहे ना, ना आईचा एक कॉल आला, ना वडिलांचा, ना भावाचा, ना इकडं बहिणीचा, ना दाजीचा. गावाकडे गेलं तर तेव्हा ताईचा आणि दाजीचा एक कॉल आलता, बरं आहे का हे ते. बाकी कुणी मला केवढ्याचं म्हणून विचारलं पण नाही. आणि बरं आहे नाही विचारून तेवढंच. म्हणजे आपली जागा आपल्याला दिसती की वाईट वेळेत किंवा कसलाही प्रसंग असू दे. आज एक एक ऐकायला एवढं मला वाटतं की बाबा कधी कधी ह्या जगात तर आपण जर नसतोच, अचानक मला काय झालं तर माझ्या लेकरा बाळांचं कसं व्हायचं. आज माझी बायको सकाळ व्हिडिओ कॉल करते, दुपार करते, संध्याकाळ करते, तिला रात कळत नाही, दिवस कळत नाही. एक रील टाकली कुठं त्याकडे बघून रडन पडन. सकाळ उठल्यावर उठल्या उठल्या व्हिडिओ कॉल करते, पोरांना दाखवते. माझे राधू तुम्हाला सांगतो अक्षरशः रात्री सुद्धा रडले, परवा दिवशी पण व्हिडिओ कॉलवर रडले. तिला चांगलं उमजतं, कळतं.
काय म्हणली, पप्पा तुम्ही कधी येणार आहे? पप्पा नका तुम्ही जाऊ, हे वेळेने किती दिवस राहिला तिकडं आणि ओम म्हणतोय कंपनी सुट्टी झाल्यावर तुम्ही येणार का? मग अशा गोष्टी ऐकून म्हणजे वाईट पण वाटतं लेकरांसाठी. पण राधू म्हणते पप्पा जाऊ नका तुम्ही, लवकर या की, तुम्ही रविवारी यायचा होता. तिला वाटतं की रविवारी जशी शाळेला सुट्टी तशी मला सुट्टी आहे, पण ॲक्च्युली कसं असतं इथं गुरुवारी सुट्टी असते. मग ती म्हणली पप्पा या, तिला उगं नादी लावतो मी, बाबा आज येतो उद्या येतो, मग गुरुवारी मी जाणार आहे. आता बायको पण कसं आहे माहिती आहे का, तिला म्हणलं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, खायचं प्यायचं राहायचं, पोरांना खायला हे काय कमी करून पैसे पाठवतो. विषय कसा असं असतोय तुम्हाला पहिलेच मी सांगितलं की मला बीसी भरायला माझे 10 लाखाचे एक बीसी आणि 3 लाखाचे एक बीसी, मला जवळजवळ 70-75 हजार, 75,000 रुपये नुसतं बीसीच हप्ता येतो, त्यातलं कमिशन जाऊन ह्या वेळेस 57,000 रुपये बीसी आली. मग आपलं फॅमिलीचा खर्च 30,000 थोडंफार बाहेरचं आणि हे मिळून मला 1.25 लाख रुपये लागतात. मग त्यासाठी आपल्या यूट्यूबच्या चॅनेलवर एक 50,000वर काहीच होत नाही, म्हणून एक कोणाचं कर्ज लवकर म्हणजे होऊ नये म्हणून जेवढं बाहेरनं हालचाल करेन लवकर, अजून 6 महिने फक्त राहिले. मी तर काय म्हणतो माहिती आहे का, म्हणतात ना बाबा आयुष्य खराब नाही दिवस खराब आहे. आजचा उद्याचा दिवस निघून जाईल, उद्या दिवस कसा येईल मला माहीत नाही, किंवा उद्या दिवसात उद्याचा मी आसन का नसन हे पण सांगता येत नाही. उद्याचं कुणी कोणाचं भविष्य बघितलंय? हा आज जसं कटन तसं आज मस्त मी आता तुमच्याशी बोलतोय, कंपनीपर्यंत जाऊस तर काय होतंय काय नाही. बरोबर, एखाद्या ऑर्डर घेऊन गेलो कुठं बाहेर, रोज 100 ते 150 किलोमीटर मला इकडं पुण्यात एरियामध्ये प्रत्येक कंपनी ऑर्डर घ्यायला फिरायला लागतं. काय होतंय काय नाही काय कोणाला सांगितलंय. तसंच आयुष्य तरी थोडे माझं असं घर बांधून राहिलंय की दिवस आला म्हणजे रात्र आलं, रात्र आलं म्हणजे दिवस आला, उन्हामागं सावली आली, हा वळण रस्त्याला आलं तर सूर्य नव्याने चंद्र नव्याने असं सुरुवात असते. जर सुरुवात झाली कशाची तरी एंड पण कुठंतरी असतो. जन्म आला म्हणजे मरण आहेच की, बरोबर ना? मग अशाच काही गोष्टी तुम्हाला सांगतो. आता झाले कुठंतरी बीसीची सुरुवात 20 महिन्याची होती, झाले 14 महिने 15 महिने निघून गेलं. आता अजून 5 महिने राहिले. हा आजचा पण हप्ता धरून उद्याचा 10 तारखेचा 5 हप्ते राहिलेले आहेत. 5 महिने मी कसे रडत पडत हे ते काढेन, झालं परत आपल्याला येणार इन्कम थोडंफार आपलंच आहे ना, सेविंगच होणार आहे ना. अशा गोष्टी त्या. तर वाईट पण ह्या गोष्टीचं वाटतं की बाबा पैसा असले तरच सर्व जग आपले आणि माणसं पण आपले. ते पैसा नसेल तर काय नाही. तुम्हाला सुद्धा सांगतो मित्रांनो, कुणी किती जवळचं काय असू द्या, पैशाला व्हॅल्यू आहे आजकाल. बाकी कोण केवढ्यात कितीत मोजत नाहीत.
माझ्या बायकोला एवढं काय त्यातलं हे नाही की पैशाला ती किंमत देत नाही, तर तिने कधी लय बघितलं नाही, तिला त्याचं काय घेणं देणं नाही, तिला फक्त पाहिजेत मी. एक तर तिचं तुम्हाला सांगतो आई वडील नसल्या गत आहेत, कारण आई तर तुम्हाला माहिती आहे 4 वर्ष आज घर सोडून गेलेली, वडील पण तुम्हाला माहिती आहे कसं येतं, त्यांचीच खायची पंचायत, म्हणजे परिस्थिती एवढी बिकट आहे तिची, तिला माझ्याशिवाय कुणी आधार नाही. मेहुणा एक सोन्यासारखा भेटलाय, तो लक्ष देतो, समजा काळजी आई बापाच्या वरचं तिला सांभाळतो, मला सुद्धा हातभार करतो एवढ्यापर्यंत. आता माझ्या भावाने पण भरपूर केलं, आता तो पण तुम्हाला सांगतो ती म्हणे करून करून कुठवर करावं, त्याला पण बोलण्यात काय दोष नाही. पण मी काय म्हणतोय, पैशाने समध्या गोष्टी होत्या अशा नाही, काही शब्दाने प्रेमाने सुद्धा काय गोष्टी चालतात कुटुंब, कळलं का? असे असते. तुम्ही बघितलंच ही रूम वगैरे, जोरदार आला मुंबईवरनं गेला आंघोळीला बघा, हे असा पसारा हे ते बघितलं का इकडं, हे रोज एरिया तर मी दाखवतोच आहे तुम्हाला. हां, तर मला हेच वाईट वाटलं की बाबा माझी राधू म्हणली पप्पा तुम्ही या, मला करमना नाही, रडते काल बोल बोल रडली, व्हिडिओ कॉलवर रडली. अरे म्हणली इडे काय तो, रडू फिडू नको म्हणलं. हां, मग विचार असं चालू आहे की इथं आपल्या भोसरीच्या किंवा निगडी ह्या पिंपरी चिंचवडच्या भागात एखादा रूम चांगली बघा, 1 BHK. जर आता महिना सव्वा महिन्याने सुट्ट्याच लागतील राधूला, सुट्ट्या लागले हाय असं उचलायचं इकडं आणायचं, समजा नियोजन करून ठेवतो मी. मी एकटा खंबीर आहे माझ्या फॅमिलीसाठी लढायला, पण लेकरं बाळ कधी तुम्हाला सांगतो त्यांना कधी असं भासून देणार नाही की कुठल्या खाण्यापिण्याचे किंवा आपलं आपणच करायचं, लेकरा बाळांना त्यावर दोष द्यायचं नाही, चूक द्यायची नाही, अशा गोष्टी करत राहायचं. असो काय माझं व्यथा आहे काय असेल ते मी तुम्हाला रोजच्या रोज सांगत आहे. मग भले चांगलं असो वाईट असो किंवा माझं इज्जत जाणार असो किंवा इज्जत वाढवणार असो, जे आहे ते रिअल असते, तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासून. मग मी सांगत येतोय तुम्हाला. असो इथं पण आता करमायला लागलं या पुण्यामध्ये. काल एका फॅनच्या घरी गेलतो, त्यांना भेटलो, त्यांच्या मिस्टरांना हे त्यांनी काय मला आयडिया दिल्या त्या वगैरे, भारी वाटलं. अजून बोलवलं भेटाय, अजून इथं एक बऱ्याच गोष्टी काय काय झालेल्या आहेत आहे ती, पण जास्त करून मला वेळ नाही कोणाकडे जायला वगैरे. आता जायचं आहे आपल्याला ऑफिसला कामं, आज कुठं ऑर्डर काय काय कंपनी ऑर्डर घेऊन जायच्या, डिलिव्हरी करतोय थोडक्यात. त्या कंपनीत जायचं, सह्या घ्यायच्या, इकडं आणायचं, इकडं द्यायचं, तिकडलं इकडं, एवढंच काम आहे. काल तर कामच काय नव्हतं. काल सकाळी गेलो कंपनीत आणि थोडं कंपनीचं मटेरियल बाहेरनं आणलं, म्हणजे काय ऑफिसमध्ये जे संपलं आहे ते जे दिवसभर बसून होतं, कुठली ऑर्डरच पडली नाही. फक्त सरांच्या घरी एकदा जाऊन आलो, एक कागद होता तो घेऊन आलो मी. तेवढंच काम. काल कुठल्या काय ऑर्डर नाही, बसूनच होतो दिवसभर. आज असेल कुठंतरी बाहेर एक 30-40 किलोमीटर, 50 किलोमीटर, 70 किलोमीटर बाहेर जायला लागतं. चला असू द्या, बाकी तुमचा आशीर्वाद आणि सपोर्ट. कधी कधी असं वाटतं की व्हिडिओज बंद करून टाकावं, आपलं काय असेल ते जरा बिझनेसवर लक्ष द्यावं. पण हा यूट्यूब फॅमिली तुमचा काय त्यामध्ये दोस्त, तुम्हाला तर अपडेट देत राहीन मी, पण सांगतो जे कसं आहे काय. आता घरच्यांच्या मनात काय मला काय माहीत नाही, पण जे माझ्या मनात आलं ते बोलून बोलून दाखवलं. बघू आज कॉल कोणाचं येतात का नाही व्हिडिओ बघून तरी, मग तुम्हाला सांगतो कोणाचा कॉल आला आणि कोण काय म्हणलं. ओके, चला.